ते जाईल तरी कधी पोटात ते.
वाव, दीदीची पॅन्ट पाटील. और भाई दोन पुला चार पाच चार पाच पाच चार पाच दोन पुला चार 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 पाच.
झाला अभ्यास तुमचा?
नाही सर, बाकी आहे.
बाकी आहे का?
अरे माझा चष्मा तिकडे पडला आणि काच कुठे गेला का माहितीच नाही. शोधत बसलाय मी कधी.
ए मम्मा,
जोरात हाक मार ना, ते इथूनच ढकलेल तुला.
मम्मा माझा माझा माझा.
काय सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? फायनली दोन नाही अडीच तासाचा, अडीच पावणे तीन तासाचा प्रवास करून मी पोहोचलेले आहे ठाण्यावरून आता पालघरला. दुबईची समर स्पेशल ट्रिप आपण कंप्लीट करून मी आज सकाळी आले मुंबईला. त्याच्यानंतर छान थोडीशी झोप काढली, दुपारी फ्रेश झाले आणि संध्याकाळी निघाले पालघरला येण्यासाठी. तर आता घरी जाऊन सगळ्यांना भेटायचं आहे, खूप इच्छा होती, म्हणजे असं बाळाला भेटायची खूप इच्छा झाली होती. बाळाने पहिला नंबर काढलाय ना वर्गामध्ये. अरे मम्मा मी पहिला नंबर काढलाय, मम्मा भेटायचं, मम्मा ये, मम्मा ये. मी आज जाणार होती, मीटिंग होती उद्या सकाळी. म्हणलं राहू दे, जाते आता, तिला भेटते आणि उद्या सकाळची बैठक आहे, बैठक आटपून मग मी रिटर्न ट्रेन आहे, कारण की उद्या संध्याकाळची मीटिंग आहे. कसं करून ती तीही त्या मीटिंगलाही जाणं खूप गरजेचं आहे. तर असं आहे, असं करून आता निघाले. आणि पाऊस होता आज, पण तिकडे एवढं ऊन, एवढं ऊन, एवढं ऊन, आणि मुंबईमध्ये पोहोचल्या पोहोचल्या फुल पाऊस, म्हणजे पूर्ण क्लायमेटच बदललाय. माझा घसा तुम्हाला कळतोय ना, म्हणजे दुबईला मी गेली की माझा घसा जाम होतो, काय माहिती नाही का, पण तिकडच्या पाण्याने मे बी काहीतरी होतंय गडबड का, माझा घसा तिकडे जाम होतो. चल चल सोनू, उठ उठ उठ, ये लवकर, माझं बाळगते, ये ग माझं बाळगते, ये ग माझं बाळगते, ये ग माझं सोनू.
हे बघ कसं बाळ तुझं, हे बघ. बारकं लय चिकटते बारकं. आता राग येईल का बारक्याला?
मम्मा माझी
काय झालं बाबू?
आता बारक्याला राग येईल.
I I, राग आला बाबा.
सोनू ये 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 ग माझं सोना ग, तो पोराला लगेच राग येतोय, काय बोलायचं. हा ग ग ग ग. म्हणजे गजे गजे अजे गजे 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 अजे गजे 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 अजे गजे गजे गजे. म्हणजे मी कसं उचलायचं दोघींना?
नाही चूज कर.
चूज करायचंय.
चूस कर तंगडी.
एक ह्याची तंगडी, ह्याची तंगडी द्या द्या, दोन्ही तंगड्या द्या मला. चालेल का? हे तर दोन्ही तंगड्या देत आहे बघा.
पाय शोध माझा पाय शोध.
ये ढिंगीच ढिंगीच
माझा ना माझा
दोघांचा. ए, ओढू नको, ओढू नको. माझे कान जाईल दोघींच्या आवाजाने.
माझा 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 मम्मा माझा माझा
मस्ती करून झालं, जेवून झालं आणि आता ओवीने मला काम दिलेलं आहे, दाखवते. वडाचं झाड काढायचंय, काढून झालेलं आहे. ओवी कुठे आहेस?
मी पहिली आली फ्रेंड्स.
ओवी पहिली आली. <laughs> दाखवू तुम्हाला नौटंकी. काय झालंय? काय झालंय? <laughs> काय झालंय दाखव. तुला पेन्सिल लागली बाळा.
मम्मी, अम्मा, तुला असंच वाटतं, तुला पण लागेल मग आता.
आ आ आ आ आ आ आ आ आ आ.
अरे पण मी तर लाव हात पण, अरे पण मी तर हात पण नाही. तो स्वच्छ म्हणाला, अरे शिकार हातीच गेले. कर ना. एक दिवस कासव जंगलाकडे निघाले. त्याला कोल्हा दिसला. कोल्हा त्याच्या दिशेने येत होता.
झाला अभ्यास तुमचा?
नाही सांगते. बाकी आहे.
बाकी आहे का?
कासव घाबरले.
किती झाला? किती अभ्यास झाला प्रथा?
अभ्यास किती बाकी आहे? मम्मा विचारते.
या मामाला एक पाडून ये जा. आता दीदीला दे, दीदीला दे.
आहा
आता दीदीला पहा.
हा हे बघ झालं. हे बघा, हे काढून दे. अरे कुठे गेला? कडुलिंबाचं झाड आणि वडाचं झाड. ओके, हे घे प्रथाला. ओके, एक प्रथाला एक ओवीला. तुला काय नाही आहे ना ओवी? बाबाला देणार ना ती, आहे ना? दे ना चॉकलेट दे सगळ्यांना ovee ovi दे दे ओवी दे दीदी, पटापट दे ओवी सगळ्यांना वाट.
ए बाबांना,
हा हे प्रथाला
ए मम्माला
आणि मला
आणि यो मम्माला.
एक तरी
अरे यार मम्मा कॅच पकड.
माझी प्रथा देईल मला आणून. दे बेटा, दे शाण माझं बाळग ते.
ते उघडत नाही.
Thank you प्रथा. शुभ सकाळ मंडळी. आता मी नुकताच जाऊन आली बैठकीला. बैठक होती आज, आज सोमवार आहे ना म्हणून. आणि तिकडनं येताना लक्षात आलं की हा नवरात्री चालू झालेली आहे, आजपासून घट बसलेले आहेत. नवर रोहनचे उपवास चालू झालेले आहेत. तर मी दिवसभर करणार आणि रात्री जेवणार असा उपवास करणार आहे. त्याच्यामुळे मी पण फळं घेतली आहेत, आईंना घरी पण लागतात सगळ्यांना. म्हटलं आता जाऊया, चला. नवलेश क्या हुआ? <laughs> नवलेशच्या चष्म्याची काच पडली. नवलेश क्या हुआ?
काच पडला काच.
दाखव.
अरे माझा चष्मा तिकडे पडला आणि काच कुठे गेला का माहितीच नाही. शोधत बसलाय मी कधी.
मी म्हटलं काय झालं याला, का शोधतोय हा कधीपासून. नवलेश आता मुंबईला चाललाय काही डॉक्युमेंट कलेक्ट करण्यासाठी आता, आणि त्याला ट्रेन मी बोलली स्टेशनला सोडते, पाऊस आहे खूप आणि तोपर्यंत त्याच्या चष्म्याची काचच पडली आहे. मिळाली?
मिळाली मिळाली. हे बघ,
दाखव कोणती पडली. अरे पण नशीब ती फुटली नाही.
महाग चष्मा आहे, मोठी नाही म्हणजे कडक आहे बघ ना.
कडक असं
म्हणजे चष्मा म्हणजे हे म- मजबूत आहे.
नाही, मग ती काच नाहीये, मग प्लास्टिक आहे वाटते.
ओय काच आहे, तीन हजाराची चष्मा आहे, तीन हजाराची.
ओय काय काच नाही, काच नाही मग प्लास्टिक आहे ती, फुटली नाही म्हणजे.
अहो, काय असा थोडी पडला होता. असा पडली होती. मी बोललो मला ए मी म्हणलं ना माझ्या डोळ्यात दिसत का नाही रे,
बरोबर का नाही रे? काच नाहीये, प्लास्टिक.
याच्यात जास्त दिसत कमी का दिसतोय, तर बघतोय तर चष्मा जोक झाला.
आम्ही वाट बघतोय अरे हा येत का नाही, बसायला येत का नाही, याचं काय हरवलंय कधीपासून.
आणि मी
Party no, Tesla no, fried chicken no, party no.
क्या क्या फ्राईड Chicken आला.
Hello hello,
काका बरे आहेत ना?
किती क्यूट. हॅलो एव्हरीबडी.
मस्त मस्त, छान छान छान. हा बस सगळे मजेत. चला काय पाहिजे तुला?
देख ना.
गिफ्ट पाहिजे? कुणी दिले गिफ्ट ते?
मम्मा हे बघ, बाबू दे इथे. आपण गिफ्ट ओपन करूया, ठीक आहे? मामा मामा हे बघ.
हा
आबला का दाबला गिली गिली चो.
हॅलो
प्रथा, बाबांचा फोन आलाय बघ.
धर एक धर, बाबाशी बोल. धर, तिला गिफ्ट उघडायचंय.
बोल ग प्रथा. आता गेल्यावर.
ठेवला बाबाने, जा. कट केला फोन ना लगेच. बाबा माझा आहे. ते प्रथाचं आहे आणि हे ओवीचं आहे. हे रेश्मा ताईंनी गिफ्ट दिले ओवी.
चलो ओपन करूया.
कोण रे?
पहिला thank you बोल मावशीला.
Thank you काकी.
काकी.
पहिले आपण
प्रथा तू बोल thank you.
भाऊ thank you बोल.
Thank you काकी.
काकी.
Thank you काकी, thank you.
भाऊ कसं बोलते thank you परत एकदा बोल.
बाबू या दीदीच्या मांडीवर बस.
प्रथा परत बोल thank you.
परत एकदा बोल thank you, thank you बोल.
कसं बोलताय? बाई ग, हात जोडून बाई ग.
हा सोडून.
रेश्मा मयेकर आपल्या सिंगापूर ट्रिप मध्ये होत्या ना, सिंगापूर, थायलंड, आता व्हिएतनाम.
उठ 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 उठ, लवकर उठ. हे बघ, हे काय आहे?
अभ्यास एबीसीडी.
A B C D.
अगं
वाव
वाव अभ्यास.
Truth and dare.
वा, काय आहे?
हे ट्रुथ अँड डेअर आहे. वा, हे मस्त झालं.
वा
ट्रुथ अँड डेअर आहे. ट्रुथ हे
मजा येते. आणि हे बघ,
न प्रथा.
बघ, म्हणजे ट्रुथ आला तर समोरच्याला खरं बोलायला लागेल, डेअर आला तर जो समोरचा बोलेल ते करावं लागेल त्याला.
आणि हे पण दे बघ, रेश्मा ताईंनीच दिलंय.
अरे बापरे,
तुझ्या बर्थडेचं पेंडिंग होतं ना.
अरे बापरे.
Ovi same bag,
Same bag.
sky blue कलरची बघा.
नाही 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 नाही, वेगळी आहे, हे बघ, हे ट्रान्सपरंट आहे.
ते वरती आहे ना ट्रान्सपरंट, ह्याला साईडला आहे ट्रान्सपरंट. आणि हे गिफ्ट आहे तुझ्या बर्थडेचं
बाबा, हे काय?
कोणी दिला?
नयन ताईंनी.
नयन काकी, thank you.
तू ओळखतेस त्यांना?
हा, ओके.
कसं ओळखते सांग?
ते आले ना ते ट्रिपला.
कुठे?
कोणत्या ट्रिपला त्या सांग बरं.
हा, युरोप.
आ, काय आहे बाबू, दाखव
मंकी.
दाखव मंकी.
दाखव मम्माला, दाखव.
तिकडे दाखव ना.
वाव,
हे दादानी.
डाडन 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 पण घाबरला. डाडन
हे
बुबू आहे का? अच्छा, डॉग नाही, बुबू आहे तो.
हा बुबू. हा
हाटी. काय आहे ओवी?
मॅप
वर्ल्ड मॅप आहे.
वर्ल्ड मॅप आहे. आता ओवी तू तो टाइम झोन बनव, एवढ्या मिनिटामध्ये वर्ल्ड मॅप कम्प्लीट करायचा.
स्कॅनर दिला
नाही, नंतर.
ए वाव, काय दिलंय
बघ तिकडे तुला
हे तर इझी आहे.
स्कॅनर.
हे बस स्कॅनर पण दिलंय, पण तू असंही करू शकतेस, तुला स्कॅनरची गरजच नाहीये.
नाही, हे तर इझी आहे. हे काय, साऊथ ईस्ट ओशन.
आवडला?
हा, खूप खूप.
किती आवडला? खूप आवडला.
Thank you.
त्यांनी परफेक्ट दिलं तुला, है ना? परफेक्ट शोधून दिला. जसं ओवीला हवं तसं. ओवीला हे सगळं भरपूर आवडतं.
आणि वरतून या लोकांनी बोलू काय केलंय, हिंदीमध्ये पण लिहिलंय, म्हणजे आपल्याला समजेल.
काय? अच्छा, ट्रूथ अँड डेअर.
हा, तुमचं दिले लोकांनी हिंदीमध्ये पण लिहिलंय. हे काय हे?
काय ग?
ओके, चल खेळूया.
हा
हे आपण सगळे काच बाजूला करूया.
हा, आम्ही
कोण कोण खेळणार?
हम्म, सगळे
सगळे खेळू ना, आजी पण खेळणार.
काय
आजी नाही, आजी डेअर्स नाही करू शकत.
का नाही करू शकत?
हे बघ, असे पण stand on one leg until your next.
करू शकतो सगळं करू.
आजी कशी एका पायावर उभे राहील?
कर करेल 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 आजी. आजी करणार ना तुम्ही? आपण सगळ्यांनी मिळून खेळूया. Truth truth.
अरे
ठीक यार.
यार, मम्माला डेअर द्यायचा होता मला.
Tell everyone something they don't know about you. पण असं काही नाहीच आहे, दुनियाला माहिती आहे.
नाही का?
आता नवरात्री चालू आहे आणि माझा उपवास चालू आहे, संध्याकाळी हा उपवास सोडते.
What was the worst decision you have ever made? अपने अब तक का सबसे खराब निर्णय कौन सा लिया है?
तो गेम आहे, त्याच्यात काहीतरी बोलावं लागणार, नाहीतर मग पनिशमेंट आहे.
नाहीतर तुला हे बघ, पनिशमेंट काच पण आहे. हे बघ, पनिशमेंट.
हा
पनिशमेंट घेते मी.
ओके, दे punishment.
कर.
नवीन काहीतरी पाहिजे ना.
हा,
Wrap yourself in the toilet paper and take a selfie. आपल्याकडे टॉयलेट पेपरच नाही.
नाही रे, नेक्स्ट दुसरं.
मग आपण आम्ही आपण कुठला तरी डेअर देऊया चाचीला. तू दे कुठला तरी डेअर चाची.
त्या खिडकीमध्ये उभं राहायचं आणि जोरात ए मम्मी मम्मी करून हाक मारायचं.
हा
जा नाही जा.
मम्मी माझी आहे की काय?
तीनदा, तीनदा जा.
चल मी चालू.
माझी प्रथा काय? प्रथा नाही, तू एकटी उभी राहा.
ये ना पटकन,
अगं ती जात नाहीये, खिडकीत उभी आहे येड.
ये लवकर येणार ते मला.
हा जोरात जोरात, गुड.
तीनदा.
हा
मम्मा
असा ना, हळू नाही, जोरात किंचाळून.
अजून केवढं होणार ते?
कोणतरी आलं पाहिजे खिडकीच्या बाहेर.
थांब थांब थांब.
ते वरचे बघतात आपल्याला.
असू देत असू दे.
एक मिनिट, एक मिनिट, थांब थांब थांब.
<laughs>
मम्मा,
थांब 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 थांब, मी बोलते.
एवढ्या हळू नाही, जोरात.
ए मम्मा, ए मम्मा, ए मम्मा,
असं हाका, अशी जोरात हाक मारायची. डेअर आहे, डेअर आहे.
ए मम्मा,
जोरात हाक मार ना, तर इथूनच ढकलेल तुला.
बाबू मम्मा मारते.
जरा हाक मार असे.
मम्मा,
ए मम्मा,
ए मम्मा, अशी हाक मार, मार
अरे मारले, झाला,
जोरात, जोरात हाक मार.
खूप जास्त झालं, तीनदा बोलले होते.
नाही, जोरात हाक मार, नाही तर आम्ही तुला इकडनंच ढकलू.
हे चिटिंग आहे.
चला आता मम्माची वाळी, मम्माची वाळी.
मम्मा. Remove any of your friend's socks and smell her feet.
Wow, तुझं सॉक्स चालेल फ्रेंड्सचं सांगितलं म्हणजे चालेल तरी पण.
नाही, तिथे धुवारा टाकलाय मशीनवर.
नाही आहे, ज्यादा आहे माझ्याकडे.
आहे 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 आहे,
लई घाणेरडी माणसं आहेत ती, लई लई घाणेरडी.
त्याची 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 त्याची
ते धुतलेले नाहीये.
मला वाटतं
पाच सेकंड ना, पाच सेकंड मला.
दाखव, पाच सेकंड लिहिलंय का तिकडे?
इकडे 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 भूमी
जा, झाला.
चाची आता कर.
हा, पता पता काय केलंय? ओ, ट्रूथ Truth truth प्रथा truth.
Truth.
पहिलेच दे.
Try lick your own nose.
जिभेने नाक टा- चाट. हा, असं.
करावं लागेल आता तर.
जिभेला नाक लावायचं ना,
नाही, स्वतःची हे बघ लिहिले.
ए,
पण तसं
Lick your own nose, own nose.
पण तू तसे बोलले नाही ना.
On नोज. अगं जीव खाली.
चलो चलो चलो.
झालं ना,
डेअर काय आलं तुला?
कच्चा लसूण का एक टुकड़ा खाए.
वाव, लवकर आण, लवकर आण, लवकर आण.
पाणी पण आण.
नाही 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 नाही, पाणी नाही प्यायचं त्याच्यावरती.
नाही लिहि, असं लिहिलंच नाहीये.
नाही, असं लिहिलं नाहीये, मग नाही प्यायचं. आता तुला हा कच्चा लसूण खायचा आहे.
चावून खायचंय मम्मा, खायची ती मी बघितलं तिला
पहिला कच्चा लसूण खायची, तुला माहितीये?
ई
खाताना, पटकन चावून खाली पाणी पिचल. बघ मी माफ केलं तुला, पाणी पिऊन दिलं, मम्मा पाणी नव्हती पिऊन देत तुला.
वास बघ कसा येतोय.
हा बस, गेम करायची आहे.
यार मला द्यायला आला.
ट्रुथ अँड डेअर खेळतो आम्ही. ये बस बस तू पण.
लिहिलीच.
डेअर आलेला आहे कल्याणीला.
अरे मामा तर बघू दे.
Pretend to be a gorilla. एक गोरिल्ला बनने का नाटक करा.
<laughs>
बोल मम्मा, गोरिल्ला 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 गोरिल्ला.
हा, गोरीला गोरीला, लवकर लवकर.
ठीक आहे, कसा कसं बोलले
असं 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 उद्या माराने.
हा <laughs> हा बघ आमच्या घरातला गोरीला. हा, वन टू थ्री.
उडा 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 उडा.
<laughs> उड्या पण मारायच्यात. ए नाही, नुसता काय एवढाच करतो का गोरीला? उड्या पण मारतो.
Yes.
Dare.
Talk about yourself as a third person until the end of the game. हा राऊंड संपेपर्यंत मला ना तुझ्यासारखं बोलावं लागेल.
दे किती स्लो.
पण तू बोलतो खरं कोणता चाचू सारखं? तू तर काय बोलतच नाही.
आई का जल्दी जाओ, लवकर करा, मला ते पैसे बांधायला जायचं. लवकर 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 करा. तुला इथून तिथपर्यंत जायचंय, बुक बॅलन्स करतात करतात.
ओके ठीक आहे, चालेल, करेन.
ओके चला. दे लवकर.
Dare complete.
काय माझ्या सोनूला डेर आला.
मध्ये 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 मध्ये
अरे बापरे, नाही दे रे दे रे, तुला गेम नाही खेळायचं, फोन ठेव ना.
रडत रडत त्यांचं चालू झालं.
इथे तू बाजूलाच राहिली आणि त्यांचा डान्स चालू झाला इथे.
आपण पण संपले, दुसरं भरले पाणी.
मी दाखवाय सगळ्यांना दाखवते बघा.
No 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 no,
Dance with maximum energy on a slow song.
आणि कोणत्या गाण्यावरती डान्स करते ते पण आम्हाला कमेंट करून सांगा तुम्ही. वाव, काय डेअर डेअर
तुला पहिल्यांदा डेअर आला म्हणजे मार्करने अशी अशी मूछ बनवायची आहे स्वतःची. मिरर मध्ये बघायचं ना, हा कशी पण अशी अशी मूछ बनव.
नाही चालत आहे हो कल्याणी ओवी, तो
हा, खाली इथे अशी मूछ पण बनवायची.
प्रॉपर मूछ बनवायची आहे.
दे, चाचूला डेअर आला.
काय आलं, डेअर आला? वाव.
मी काढणार आता, मी काढणार.
माझं तुम्ही एक मिनिट, माझं ते तुम्ही कसं करणार?
कर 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 कर, पण नीट मी करणार. हा ओके कर.
ऐ, माझं तुम्ही कसं करणार? माझं तर
नाही, तिला काढू दे, तुमचं काय दोघांचं.
ओके दे.
काय झालं?
Do a little rap about the politician of your choice. <laughs> दोन जणांना बोलायचं नॉन स्टॉप. दोन काय पण बोलतो बरोबर, काय पण दोन मिनिटं नॉन स्टॉप. थांब थांब, दोन मिनिटाचं
दोन मिनिटं नॉन स्टॉप कर.
माझ्या भाषेत बोलते मी, माझ्या भाषेत बोल, माझ्या भाषेत.
हा बोल बोला, तुझ्या भाषेत बोला दोन मिनिटं.
बोल स्टार्ट.
और भाई तूर पुला चार पंच कार पार पर कार पर तूर पुला चार कर कार पर कार चार पाय तूर पुला चार मस्त मी पर काय पर मोर मध्ये तूर पुला कार पर कसं कार पर चार.
<laughs> झाला, done done, time is over. आणि ही लँग्वेज कोणाला कळाली असेल तर कमेंट करून सांगा ती काय बोलली ते कमेंट करा. नेक्स्ट ओवी आई या, बसा, आपण पण
मांडू मांडू मांडू.
One
game खेळूया. बसा ना, गेम आहे हा.
मला कुठे काय येणार आहे?
येणार आहे, या ना, बसा ना, बसा.
one two three spin.
फक्त स्पिनच करायचं.
Dear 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 dear.
Dare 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 dare.
There, okay there.
मी वाचेन, मी पण काढ कुठला पण काढ, वाचेन मी.
काढू देत ना त्याला, वाचू देत ना, काय फरक
मला वाचायचं कळलं.
वाचू दे चाचूला.
पडणार आहे.
दे.
ठीक आहे, मी वाचणार.
एक जोपर्यंत सगळ्यांचं रावण होतं ना, असं प्रिटेंड करायचं की मी काही इन्व्हिजिबल आहे.
अच्छा, okay. To be a sitting on an invisible chair.
असं बस, फुल एक पूर्ण का पाय खाली गेले पाहिजे.
Chair वरती बसला पाय नीट व्यवस्थित. हा हा, असं नीट नीट
हा असं, हा
नाही, असं नाही, असं नाही.
सरक. हा, Okay. Invisible chair, invisible chair वरती बस.
असंच बस, असेच.
ते बघ, ते पण राहिलं बघ.
ते धक्का मारते, धक्का मारते. बस दीदीच्या पाठीवर बस, बस दीदीच्या पाठीवर.
आणि हा पोका.
हे बघ.
वाव, दीदीची पॅन्ट पाटील.
वाव वाव, पॅन्ट फाटली तुझी.
एक काल्पनिक पोल के साथ पोल डांस करे. मी इथे उभा- मी इथे उभा
म्हणजे
डान्स डान्स.
राहतो, मी इथे उभा राहतो.
असं समज का?
एक इथे उभा राहतो. थांब, दाखवतो कसं. एक मिनिट. पोल डान्स.
दाखव जरा पोल डान्स तुला युट्यूब वर.
एक मिनिट, अब असा. एक मिनिट. हा.
दाखव दाखव.
दाखव, दाखव, दाखव.
हा, असं.
अरे मला दिला असता केलं असतं मी. याच्यापेक्षा तर चांगलंच आहे.
ही ही माझी आवडती गोष्ट आहे. ही मी करू शकतो, ही करू शकतो, ही मी गोष्ट करू शकतो.
हा. काय आणलं पण ते?
पटाळे.
अरे यार, एवढी मजा कोणाची आहे? काय करायचं? काय चाललंय? उभं राहून खायचंय, बसून खायचं, काय करायचंय? असं तोंडाने खायचंय?
ते जाईल तरी कधी तो खाते.
तेच कधी संपायचंय? जाऊ दे, तुम्ही संपवायला सुरुवात करा. कलर ये थोडं तू तरी संपव.
तेच तर.
अरे मी तर जागेतून हलू पण नाही शकत. ए, मला कोणी द्या ना.
ये ये.
पन्नास स्क्वॉट.
पन्नास स्क्वॉट्स करे. अहो, हिला काय काय पनिशमेंट येतात काय कळत नाहीये.
तिनेच घेतली आता.
एकदा उभा राहायला, एकदा बसायला, एकदा स्क्वॉट्स येतात.
ए, असे पाय जास्त दुख- तिला सांगू
दोन, तीन,
होऊच नाही शकत पन्नास.
बाळा बस,
दहा.
बस बस बस, तुला आता मजा वाटते.
ए बाळा बस, नंतर मला रात्री पाय दाबायला सांगशील.
हा.
Any sound okay.
without माझ्या काऊ सारखं बिहेव करायचंय
बिहेव करायचं खाऊ सारखा लागला ओरडायला. बघा बघा,
म्हणून मी बोलायला काय तरी.
ओरडायचं नाही पण. हा बैल वाटत, गाय नाही वाटत आहे, बैल वाटतोय हा.
घास कर, हा घास. काय काय?
बाबू घोड्यावर बस.
बस बस, हम्मावर बस. डेअर वाव. अपने हाथों का उपयोग किए बिना कुछ बनाया. काय बनवणार आहे? हा, तोंडाने. हा, काय चाटते का? वा वा वा, झाड काढलंय. वा वा.
ओके बस.
त्याला काय फळं काढते का? वा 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 वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. कुछ तो आया बाबा.
झाला.
हे काय आहे? हे काय आहे? मंकी आहे. हा मंकी आहे. ओ मंकी आहे. रॅबिट दाखव, रॅबिट. अरे वा, दाखव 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 सगळ्यांना रॅबिट. ई काय रॅबिट? हा बघा रॅबिट. हा, लायन कुठे? लायन, लालन. ए बघा, शाबास. नेक्स्ट काय आहे आता? काईट शोध, काईट.
हे बघ काईट.
इथे काय
हा, पॅरोट शोध, पॅरोट इथे आहे.
इथे
बरं, नेक्स्ट बघ बघ, हे काय आहे?
अंडू
अंदू दाखव, अंदू. हा, अंडूला काय म्हणतात? अंडू अंडच म्हणतात, अंडूला एग म्हणतात. Egg,
N A A
egg, X X.
E I S S Amala
हे काय आहे? हा, अम्ब्रेला. Very good. Next काय आहे?
इथे बुबू
काय आहे ते दाखव, बुबू दाखव. डॉग.
डॉट dot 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 हा
काय म्हणतात बुबूला? आ काय? आ dog. काय तो बघ आर. हा, काय आहे? आर.
I
मम्माचा आर ना.
हा
हा टायगरचा टी.
हा हा
टायगर कुठे? पण टायगर नाही दिसला आपल्याला.
शर्ट
शोध शोध. हा, तुला टायगर नाही दिसत का?
इथे
टायगर. हा, जोकर कुठे आहे? जोकर.
टोकल
हा बघ जोकर का बघ.
अबाल अबाल
आणि झेब्रा
इथे हा
इथे आहे. असं बघा, अभ्यास करते माझं बाळ. हा, अभ्यास करा तू. दीदी, दीदी कुठे गेली आपली?
सोलुंदा नाही
स्कूल ना गेली? मग मग कुठे गेली दीदी?
सई
शाळेत गेली. अच्छा. आणि मम्मा?
इथे
आणि दुसरी मम्मा?
इथे
ही मम्मा आहे ना इकडे. दुसरी मम्मा कुठे आहे? छोटी मम्मा बुबूकडे गेली.
बुबू
जाऊ दे, बुबूकडे गेली तर चल.
माला
स्कूलला गेली आहे, शाळेत. कल्याणी मम्मा शाळेत गेली आहे ना. मग बुबू काय करते?
बुबू बुमल
अच्छा, बुबू मारतो तिकडे. ओ अच्छा,
मच्छी मच्छी
मस्ती केली तर असं आहे का? मस्ती केली तर बुबू मारतो शाळेत. मम्मा मारला, असं आहे का? बुबू मारलं मम्माने, असं आहे.
आजारी.
आजी आली.
आजी आली.
मग आता काय?
आजीचं जेवण झालं आता. हा, आजी आली. पाळू नको ना.
तू सांगत होती ना आजीला, दाखव ना. तुम्ही मला कशी दाखवते तसं दाखव ना आजीला.
हा.
हा.